नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत बॉटलपासून सांता क्लॉज अगदी कमी खर्चामध्ये. चला तर मग व्हिडिओला पटकन सुरुवात करूया. इथे मी एक काचेची बॉटल घेतली आहे. ही बॉटल मी व्हाईट ॲक्रेलिक कलरने पेंट करत आहे. बॉटलचा हा एवढाच भाग पेंट करायचा आहे. व्हाईट पेंट वाळल्यानंतर त्यावरती मी स्किन कलरने पेंट करत आहे. इथे पेंट करण्यासाठी स्पंजचा वापर केला आहे. आता हा पेंट पूर्णपणे वाळण्यासाठी ठेवायचा आहे. यानंतर इथे मी एक रेड कलरचे कापड घेतले आहे. हे कापड बॉटलवरती चिकटवायचे आहे. त्यासाठी आधी माप घ्यायचे आहे आणि मग त्याप्रमाणे कापड कट करायचे आहे. हे झाल्यानंतर आता मी हे कापड अशा प्रकारे इथे चिकटवत आहे. जे एक्स्ट्रा कापड आहे ते बॉटलच्या खालील बाजूला अशा प्रकारे चिकटवायचे आहे. बॉटलच्या वरच्या बाजूलाही कापड चिकटवून घ्यायचे आहे. इथे मी एक टिश्यू पेपर घेतला आहे. याचा आपल्याला एक बॉल बनवायचा आहे. तुम्ही टिश्यू पेपरऐवजी न्यूजपेपर किंवा दुसरा कोणताही पेपर वापरू शकता. आता हा बॉल बॉटलच्या वरच्या बाजूला चिकटवायचा आहे. यानंतर याच्यावरती मी अशा प्रकारे कापूस चिकटवला आहे. आता सांता क्लॉजची टोपी तयार आहे. यानंतर आपल्याला आता सांता क्लॉजची मिशी बनवायची आहे. त्यासाठी इथे मी एक पेपर घेतला आहे. पेपर मी मधून फोल्ड केला आहे. यावरती अशा प्रकारे मिशी काढायची आहे. आता आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे. यावरती कापूस चिकटवायचा आहे. इथे मी सांता क्लॉजचे डोळे चिकटवत आहे. इथे आपण पेंटचाही वापर करू शकतो. यानंतर सेम पद्धतीने सांता क्लॉजची दाढी बनवायची आहे आणि अशा प्रकारे चिकटवायची आहे. आता आपला सांता क्लॉज तयार आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then take care and bye bye.